पूजा पंचप्पा दुधभाते, इयत्ता सहावी. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय गुरुजन वर्ग आणि माझे मित्रमैत्रिणींनो, आज आज लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी निमित्त मी त्यांच्याबद्दल मी तुम्हाला जे काही चार शब्द सांगणार आहे तरी तुम्ही ते शांत चित्तीने ऐकावे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे इंग्रजांनी अतिशय धाडसाने आणि आत्मविश्वासाने सांगणारे व्यक्तिमत्व म्हणजेच लोकमान्य टिळक. भारतीय स्वातंत्र्य लढवण्यात महान स्वातंत्र्य सेनानी लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक होते. त्यांचे जन्म नाव केशव ठेवण्यात आले होते, पण सर्वजण त्यांना लोकमान्य टिळक असं म्हणायचे. त्यामुळे मोठे झाल्यावर त्यामुळे मोठे झाल्यावर बाळ गंगाधर टिळक हेच नाव त्यांना पडले. टिळकांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर आणि आईचे नाव पार्वतीबाई असे होते. टिळक लहानपणापासूनच अतिशय हुशार आणि तल्लख बुद्धीचे होते. गणित आणि संस्कृत हे त्यांचे आवडीचे विषय होते. बाळाचे पाय बाळाचे पाय पाळण्यात दिसतात या उतवी उतवी प्रमाणे उतवीप्रमाणे लहानपणापासूनच या तेजसात तेजस्वी सूर्याचे तेज चमकू लागले आणि या तेजसात सूर्याचे डोळे दिपून जाऊ लागले. गणितामध्ये तर टिळकांचा कोणी हातच धरू शकत नव्हते. एखादा गुरुजी वर्गात गणित शिकवायला शिकवत होता, सर्व मुलांनी दिलेली उदाहरणे वहीमध्ये लिहायला आणि सोडवायला सुरुवात केली. एवढे बोलून माझे भाषण संपते. जय हिंद.